मित्रांनो नमस्कार. तुम्हाला रिचवेमध्ये स्वतःची I D कशी लॉग इन करून बघायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये गेल्यानंतर RICHWAY टाईप करायचं आहे, त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीची कंपनीची वेबसाईट ओपन होईल, त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर असं एक पेज ओपन होतो, त्याला कट करा आणि रिचवेच्या सिम्बॉलच्या बाजूला जिथे तीन डॉट दिलेले आहेत त्याला क्लिक करा आणि खाली खाली गेल्यानंतर तुम्हाला लॉग इन हा ऑप्शन दिसतो, लॉग इन. तर लॉग इनला क्लिक करा. तिथे तुमचा I D number टाका, जसं मी टाकतोय एक I D number. आणि त्यानंतर लॉग इन करा. तर अशा पद्धतीने तुमचं डॅशबोर्ड याच्यामध्ये ओपन होतंय. त्यानंतर लेफ्ट साईडला जर तुम्ही बघितलं तर इथे तीन लाईन आहेत, त्या तीन लाईनवरती क्लिक करा आणि त्यानंतर सहाव्या नंबरला प्रोफाईल मॅनेजमेंट असं ऑप्शन आहे, तिथे जाऊन क्लिक करा. क्लिक केल्यानंतर व्ह्यू एडिट प्रोफाईलमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. आता इथे जे ऑप्शन आहेत हे तुम्हाला थोडे अर्धवट दिसत आहेत, परंतु इथे सर्व जे डिटेल आहे ते तुम्हाला भरून खाली एक अपडेट म्हणून ऑप्शन येतो, ते अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमची टीम बघू शकता. त्याच्याच खाली तो बघा माय नेटवर्क ऑप्शन दिसतोय, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचं ट्री बघू शकता, तुमचे डायरेक्ट किती आहेत ते बघू शकता, तुमची डाऊनलाईन लिस्ट किती आहे ते बघू शकता आणि लेवल वाईज मेंबर लिस्ट ते सुद्धा बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढी माहिती मी तुम्हाला देत आहे की लॉग इन कसं करायचं आणि स्वतःची प्रोफाईल कशी अपडेट करायची आणि स्वतःचे नेटवर्क कसे बघायचे, team network. Okay, thank you.